जामनेर तालुक्यातील नागण खुर्द येथील शंकरपुरा गावामध्ये मोठ्या प्रमाणात मूलभूत सुविधांपासून नागरिक वंचित असून या संदर्भात नागण खुर्द शंकरपुरा गावात रस्ते व गटारीची मोठ्या प्रमाणात समस्या आहे. गटारी साफ करण्यात येत नाही, तसेच परिसरातील अस्वच्छतेमुळे नागरिकांना विविध आजार उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून संतप्त नागरिकांनी ग्रामसेवक व सरपंच यांच्याकडे व्यथा मांडल्या असून त्यांना चांगलंच धारेवर धरलं आहे. लवकरात लवकर या समस्या सोडवण्यात याव्या, नाहीतर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा जामनेर तालुक्यातील नागण खुर्द शंकरपुरा येथील नागरिकांनी यावेळी दिला आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते अर्जुन राठोड यांनी याबाबत आज दिनांक 25 मार्च रोजी दुपारी 4 वाजता जळगाव शहरातील प्रभाग चौक येथे माहिती दिली. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
जामनेर तालुक्यातील नागण खुर्द गावामध्ये स्वच्छतेची प्रचंड समस्या आहे, दूषित पाणी येतं. या संदर्भात तुम्ही ग्रामसेवक आणि सरपंच यांना रस्त्यावर चालवलं आहे, काय सांगाल?
ग्रामसेवक साहेबांना बोलवण्यात आलं. ग्रामसेवक साहेबांना सांगितलं आम्ही की आमच्या इथे पाणी नाही येते वेळोवेळी, त्यात नंतर दूषित पाणी येतं आहे. अंगणवाडीच्या पाण्यांमध्ये बेडकं, टाकीमध्ये बेडूक वगैरे सगळे आज दिसले. सरपंच ग्रामसेवक साहेबांना बोलून बोलून आम्ही थकलो. ग्रामसेवक साहेब अक्षरशः 5-5 दिवस मोबाईल बंद ठेवतात. मग ग्रामसेवकांचा साहेबांचा मोबाईल उघडला, आम्ही त्यांना तिथे बोलवलं, त्यांना आम्ही दाखवलं गटारी पाणी व्यवस्थित काहीच नाही आहे आमच्या गावात. आणि जे आपल्या सरकारचं असतं 15 इथं पुस्तक आहे, त्यांनी सगळं लिहून ठेवलेलं आहे की आम्ही ही ही सुविधा गावात करतो, पण ती सुविधा गावापर्यंत आतापर्यंत पोचण्यात आलेल्या नाही आहे.
त्या दिवशी
ग्रामसेवक साहेबांना आम्ही पूर्ण गावात गल्ली गल्लीला फिरवलं. त्यानंतर आम्ही दाखवलं त्यांना की बघा आमच्या गावात काय सुविधा झाली आणि काय नाही झाली, तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा. त्यानंतर आम्ही ते एक कचऱ्याची सायकल होती, त्या कचरा सायकलवर पण ग्रामसेवक साहेबांना बसवण्यात आलं आणि त्यानंतर आम्ही त्यांना पूर्ण गावात फिरवलं.
आता काय मागणी आहे आपली?
आता आमची एकच मागणी, आमच्या गावात नागण खुर्द ग्रुप ग्रामपंचायतमध्ये शंकरपुरा हे आमचं गाव आहे, तिथे आमच्या लवकरात लवकर आम्हाला सगळ्या सोयी आणि व्यवस्थित आमच्या गावाची सगळी सोयी व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि सगळं पाणी वगैरे व्यवस्थित सुटायला पाहिजे. त्यामुळे नाही तर आम्ही पुढे आम्ही BDO साहेबांना पण एक अर्ज केलेला आहे, गट विकास अधिकारी साहेबांना, त्यांनी पण या अर्जावर आतापर्यंत आम्हाला उत्तर दिलेलं नाही आहे.
काय काय मागण्या आहेत नेमक्या आपल्या?
आमच्या मागण्या अशा, आमच्या इथे गटारी बनवून द्यावे व्यवस्थित, आमच्या इथे रस्ते बनवून देण्यात यावे, गटारी बनवून देण्यात यावे. आम्ही सरपंच साहेबांना सांगितलं, ग्रामसेवक साहेबांना सांगितलं, आमचे कोणीही कानावर गोष्ट घेत नाही.
किती दिवसापासून समस्या आहे?
हे आमचे 3 वर्ष झाले ते इथून समस्या आहे.
या संदर्भात काही तक्रार केली होती का प्रशासनाकडे?
आम्ही तक्रार केली होती, आम्ही माहितीचा अधिकारही टाकला होता. आम्हाला माहितीचा अधिकार मिळाला, पण आम्ही तिथे माहितीच्या अधिकारात आम्हाला लिहून मिळालं की गटारी वगैरे झालेले, पण तिथे एकही गोष्ट झाली नाही. आम्ही ग्रामसेवक साहेबांना सांगितलं की तुम्ही आम्हाला स्पॉटवरून दाखवा की काय काय काम झालं आहे. ग्रामसेवक साहेब सांगे माझं हे काम नाही आहे.
नाव सांगा आपलं.
माझं अर्जुन रोहिदास राठोड.